नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट जाणून घेणार आहोत. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक एपिसोडचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद उत्तम पद्धतीने घेता येईल. तर आजच्या आपल्या या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आता कशा प्रकारे काव्या ही घरी सगळं काही सांगण्यासाठी निघून गेलेली आहे, पण घरी काही कारणास्तव पुन्हा एकदा तिने तिचं प्रेम तसंच तिच्या मुठीत बंद करून खोलीतल्या कपाटात दाबून ठेवत आणखीन काही दिवस असं म्हणत पुस्तक जे हवंय ते घेऊन तिकडनं निघाली होती. त्यानंतर आता घरी आल्यावर सुद्धा नंदिनी तिला ओरडेल ही तिची अपेक्षा होती, पण नंदिनी तिला ओरडली नाहीच. वरून ती ज्यावेळेस खोलीत आली त्यावेळेससुद्धा पार्थ हा तिथे होता आणि पार्थने सुद्धा तिच्याबद्दल काळजी व्यक्त केली. ती पार्थबरोबर भांडली, त्याला बोलली, पण तरीसुद्धा पार्थने तिच्याशी भांडण न करता तिला व्यवस्थित प्रेमाने समजावून सांगितलं. आणि याचं मात्र काव्याला खूप आश्चर्य वाटलं की मी याला एवढं बोलली तरीसुद्धा हा माझ्याशी भांडला नाही, मला काही बोलला नाही. तर दुसरीकडे आता पार्थ, काव्या, जीवा हे सगळेच जण, नंदिनी वगैरे एकत्र डायनिंग टेबलवरती बसलेले असतात आणि प्रेमाबद्दलचे स्वतःचे मत ते लोक व्यक्त करत असतात, त्यांची चर्चा सुरू असते. आता हे नेमकं काय बोलत आहेत आणि ह्यांची काय चर्चा सुरू आहे, यातून पुढे जाऊन काय घडेल हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला आपला हा आजचा एपिसोड पूर्ण पाहावा लागेल. एकंदरीत हे सगळे मुद्दे आजच्या भागात जर आहेत तर नक्कीच आजचा भाग हा खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळे आजचा भाग पूर्ण पाहायला विसरू नका, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या एपिसोडला. तर आजच्या भागामध्ये आता काव्या ही माहेरी तिच्या वडिलांना सगळं खरं सांगून टाकायला आलेली असते. तिची आई ही सुद्धा तिला सांगत असते की बोल काव्या, बोल बेटा, सगळं खरं काय आहे ते तुझ्या मनातलं सांगून टाक, आता खूप उशीर झालेला आहे. आता इकडे आरुषी आणि बाबांना या सगळ्याबद्दल काहीच माहीत नसतं, त्यामुळे त्यांना मात्र या सगळ्या बोलण्याचं जरा आश्चर्यच वाटत असतं. बाबा म्हणत असतात, नेमकं काय एवढं महत्त्वाचं बोलायचं आहे काव्या? त्यावर काव्या ही लगेच म्हणते, मी सांगते. आणि मग लगेच आता काव्या पुढे काही बोलणार इतक्यात बाबांचा फोन वाजतो. त्यावर आरुषी विचारते, बाबा कोणाचा मेसेज आला? त्यावर बाबा सांगत असतात, अगं डॉक्टरांचा मेसेज आहे, तुझ्या आईची एन्जिओग्राफी करायची आहे ना, तर त्याच्यासाठी त्यांनी काही टेस्ट सांगितल्या होत्या. म्हणाले की टेस्टचे रिपोर्ट एकदा आले की मग पुढे काय करायचं ते ठरवू, मग मी निर्णय देईन. त्यावर मात्र आता हे ऐकून काव्या ही घाबरते आणि लगेचच गप्प राहते. तर बाबा म्हणतात, काय गं, काय बोलत होतीस तू काव्या, बोल ना, काय सांगायचं होतं बेटा महत्त्वाचं तुला? त्यावर लगेच काव्या म्हणते, बाबा ते उद्या माझी एक महत्त्वाची टेस्ट आहे, त्यासाठी मला एक पुस्तक हवं होतं, तर मी पुस्तक घ्यायला आले होते. त्यावर लगेच आई तिला म्हणते, अगं काव्या पण, आणि ते लॉकेट ती आता बाबांच्या पुढे घेऊन जात असते. तर काव्या आईचा हात पकडते, तिच्या हातातलं ते लॉकेट घेते आणि म्हणते, सध्या तुझी तब्येत सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. एकदा की तुझी तब्येत बरी झाली की सगळं काही आपोआप ठीक होईल, तू सगळ्यात महत्त्वाची आहेस. आता मात्र आई ही काव्याच्या समोर काही बोलतच नसते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो तिच्या ह्या बोलण्याने. तर काव्या ही सांगत असते, सगळं ठीक आहे, तू बरी झालीस की, आणि मग लगेच मी आलेच एवढं म्हणून काव्या ही पटापट जिने चढते आणि स्वतःच्या रूममध्ये येते. आता रूममध्ये आल्यावर सगळ्यात अगोदर काव्या खोलीचा दरवाजा बंद करून घेते आणि तिथे तशीच जमिनीवर रडत बसलेली असते. तर दुसरीकडे आरुषी ही नंदिनीला कॉल करते आणि ती नंदिनीला म्हणत असते, नंदिनीताई अगं काव्या आली आहे, मग तू सुद्धा तिच्याबरोबर का नाही आलीस गं? त्यावर नंदिनी म्हणते, काय काव्या तिकडे आली आहे? अगं ते आमचं काही ठरलंच नव्हतं, काव्या अचानक गेली बहुतेक. त्यावर लगेच आता आरुषी म्हणत असते, मला वाटलंच होतं. इतक्यात बाबा तिकडे येतात आणि विचारतात कोणाचा फोन आहे. त्यावर आरुषी सांगत असते नंदिनीताई. तर लगेचच नंदिनी विचारते, बाबा आहेत का गं तुझ्या आसपास? त्यावर आरू म्हणते, येस करेक्ट गेस केलंस. त्याबरोबर लगेच बाबा हे आरूला म्हणत असतात, मला दे बोलायला. मग लगेचच आरुषी फोन बाबा बोलतायत ताई असं म्हणत बाबांकडे देत म्हणते, हे घ्या बाबा. तर बाबा हे लगेचच फोनवर बोलायला लागतात, हॅलो अगं तू सुद्धा यायचं होतंस ना नंदिनी बेटा काव्याबरोबर. त्यावर नंदिनी म्हणत असते, अहो बाबा आमचं काही ठरलं नव्हतं, काव्या अचानक आली बहुतेक. त्याबरोबर बाबा म्हणत असतात की मला वाटलंच होतं ही मुलगी अशी अचानकच इकडे निघून आलेली असणार आहे. त्याबरोबर लगेच नंदिनी ही त्यांना म्हणत असते, बाबा काही काळजी करू नका तुम्ही काव्याची, इकडे सगळं काही ठीक आहे, अगदी व्यवस्थित आहे. अहो तुम्हाला माहीत आहे ना काव्या कशी आहे ती, लहरी आहे ती, मनात आलं असेल तुम्हाला भेटावं, तुमच्याशी बोलावं, आईची आठवण आली असेल म्हणून निघून आली असेल ती, बाकी काहीही नाही आहे, तुम्ही उगाच काळजी करत बसू नका, सगळं काही व्यवस्थित आहे. त्यावर बाबा हे म्हणत असतात की हो बेटा ठीक आहे, बरं ऐकलंस का, मी सीझनचा पहिला आंबा कालच घरी घेऊन आलो. त्यावर हे ऐकून नंदिनीला सुद्धा छान वाटतं. तर बाबा म्हणत असतात, पण आता त्याचा गोडवाच घरात उरलेला नाही आहे, काल आंबा घेऊन आलो त्यावेळेस तुझी आणि काव्याची खूप आठवण आली बेटा. त्यावर लगेचच नंदिनी ही म्हणायला लागते, बाबा अहो असं का बोलताय तुम्ही, आम्ही सगळेच जण जेवायला येऊ ना, मग आपण मस्तपैकी आमरसपुरीचा बेत करू, बस तुम्ही काही काळजी करू नका आणि घरी सगळं व्यवस्थित आहे, त्याचंसुद्धा काही टेन्शन घेऊ नका, बरं मी ठेवते आता, असं म्हणत नंदिनी फोन कट करते.
आता ती खोलीत विचार करत उभी असतेच की त्या ठिकाणी मालिनी पोहोचते. आता लगेचच मालिनीला बघून नंदिनी म्हणते, आई तुम्ही काही काम होतं का? त्यावर मालिनी म्हणत असते, काव्य कुठे आहे ग नंदिनी? त्यावर नंदिनी म्हणत असते, आई अहो ती आईकडे गेली आहे. त्यावर काव्या एवढ्या रात्री तिकडे गेली आहे, अगं मग सांगायचं तरी होतं, पार्थने तिला ड्रॉप केलं असतं असं म्हणते. त्यानंतर स्वतःच म्हणते, असो अगं ते काय झालं, मी उद्यासाठी चवळी भिजायला घालत होते, तर म्हटलं तुम्हाला दोघींनाही विचारून घ्यावं, तुम्हालाही चालते ना म्हणून शोधत होते तिला, बस बाकी काही नाही. त्याबरोबर नंदिनी सांगते, हो हो आई चवळी चालते ना आम्हाला, घाला तुम्ही भिजत. बरं मी काय विचारत होते, बाबा झोपले का आता? त्याबरोबर लगेचच आता मालिनी ही थोडी टेन्शनमध्येच नंदिनीला म्हणत असते, नाही गं कशी झोप लागेल त्यांना, रम्याने हा जो काही पराक्रम करून ठेवलाय ना त्यामुळे त्यांना खूप त्रास झालाय. आता काय आशिष भाऊजींना सतत कॉल ट्राय करतायत पण त्यांचा फोन बंद लागतोय, स्विच ऑफच लागतोय ना गं. त्यावर मात्र आता लगेच नंदिनी म्हणते, बापरे तर मग आता? त्यावर मालिनी म्हणते, आता काय, आता बघायचं पुढे काय होईल ते. आणि मग मालिनी तिकडनं निघून गेलेली असते. तर दुसरीकडे आता काव्या ही बंद दाराच्या आड खोलीमध्ये एकटीच बसून धाय मोकळून रडत असते. काव्या ही लगेचच पुन्हा म्हणायला लागते की आता आईची तब्येत बरी नाही आहे, जर मी खरं सांगितलं तर तिला आणखीन त्रास होईल आणि बाबांना वेगळाच त्रास होईल, आणखी काही दिवस मला माझं प्रेम असंच दाबून ठेवावं लागेल असं म्हणत आता ती तो लॉकेट उघडते आणि त्यातला जीवाचा आणि स्वतःचा फोटो बघते. त्यानंतर लगेच ते लॉकेट कपाटात ठेवून देऊन तिथलं बुकशेल्फमधून एक पुस्तक घेऊन काव्या ही दरवाजा उघडते आणि लगेच खोलीच्या बाहेर येते. आता खोलीच्या बाहेर येताना काव्याचा मूड हा खूपच जास्त आनंदी असतो. काव्या ही अगदी आनंदाने बाहेर आलेली असते. काव्या ही लगेचच घरच्यांना म्हणते, अरे तुम्ही सगळे एवढ्या टेन्शनमध्ये का बसलाय? चेहरे बघा तुमचे, मी खरंच सांगते, सहज आले होते मी. आणि बाबा आई वेळेवर गोळ्या घेते ना, आणि हिने घेतल्या नाही ना तर तुम्ही सरळ मला कॉल करा हा. त्यावर लगेच आरुषी म्हणत असते, आम्ही करू ग तुला कॉल, पण तू कॉल घेतले पाहिजेस ना, तुझा फोन घेतला पाहिजेस. त्याबरोबर लगेच आता काव्या म्हणत असते, मी माझा फोन घेईन हा आणि घेते, पण तू जरा तुझा फोन कमी घेत जा आणि जरा अभ्यासावरती लक्ष दे आरू, सेमिस्टर आहे सेकंड सेमिस्टर, हां व्यवस्थित अभ्यास कर. त्यावर आरू मानेने होकार देते आणि मग काव्य तिला सांगते, आणि पार्किंगवरून आता कोणाशी भांडू नकोस. त्यावर मात्र आरू हसते. त्याबरोबर लगेचच बाबा म्हणत असतात, बघितलं माझी मुलगी केवढी शहाणी झाली ते. त्याबरोबर लगेच काव्या ही त्यांना म्हणत असते, मी पहिल्यापासून शहाणी या. आणि मग लगेचच आता बाबा हसतात. त्यावर काव्या ही काळजी घ्या सगळ्यांनी, सांभाळून राहा, सगळं तिकडे छान आहे, व्यवस्थित आहे असं सांगते. त्यानंतर ती आईला घट्ट मिठी मारते. आता बिचाऱ्या आईला तर काव्याच्या मनात नेमका काय सल आहे हे माहीत असतं, पण तरीसुद्धा काव्याच्या सांगण्यामुळे ती गप्प राहते. मग आता आरूसुद्धा लगेचच ए मी पण असं म्हणत त्या दोघींना मिठी मारते. काव्या तिलासुद्धा जवळ घेते आणि त्यानंतर लगेच त्या दोघींपासून वेगळं होत, चला आता मी निघते, मला जायला हवं असं म्हणत आता ती लगेचच तिकडनं निघून गेलेली असते. आता काव्या अशी अचानक घरी आली, अचानक सगळ्यांशी एवढं चांगलं एवढ्या दिवसांनी बोलली, हे सगळं बघून आरू म्हणत असते, खरंच आज काव्या अचानक आली पण छान वाटलं नाही, बरं वाटलं. त्यावर लगेच आता आई म्हणत असते, हो ना, खरंच मला तिची मनापासून आठवण आली आणि लगेचच्या लगेच ती मला भेटायला इकडे सुद्धा आली. त्याबरोबर लगेच इकडे बाबा म्हणत असतात, हो ना, छान वाटलं काव्याला एवढ्या दिवसांनी भेटून. बरं आरुषी, जा तुझ्या आईला खोलीत घेऊन जा, मघापासून ती जागी आहे. त्याबरोबर लगेच आता आरुषी ही आईला घेऊन तिकडनं रूममध्ये झोपायला निघून गेलेली असते. आता आरुषी आणि आई या दोघीजणींना जरी बाबा दाखवत नसले तरीसुद्धा त्यांना मात्र आता टेन्शन आलेलं असतं या गोष्टीचं की काव्या एवढ्या रात्री घरी का आली असेल. नाही म्हणजे ती सांगत होती की तिची टेस्ट आहे, तिला पुस्तक हवं होतं वगैरे, पण मला का खरं वाटत नाही आहे. जर तिला फक्त पुस्तक हवं होतं तर त्यासाठी तिने आरुषीला सांगितलं असतं, आरू घरी जाऊन पुस्तक देऊन आली असती तिला, पण तिने तसं केलं नाही. नक्की पुस्तकाचंच कारण होतं की आणखीन काही या व्यतिरिक्त आता बाबांच्या मनात हे असे विचार सुरू झालेले असतात. तर दुसरीकडे आता बराच लेट झालेला असतो, तरीसुद्धा अजून काव्या घरी आलेली नसते. त्यामुळे नंदिनीला तिची काळजी वाटत असते, ती काव्याचीच वाट पाहत असते. इतक्यात समोरून तिला काव्या आलेली दिसते. नंदिनी लगेचच तू इकडे ये माझ्याबरोबर असं म्हणत काव्याला रूममध्ये घेऊन येते आणि बसवून टाकते. त्यावर काव्या म्हणत असते, हां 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 बोल आता, तूही मलाच बोल, तूही तुझा राग माझ्यावर काढ, कारण काय आहे सगळ्यांनी फक्त माझ्यावर राग व्यक्त करायचा, मी कोणाला काहीही बोलायचं नाही, बरोबर ना, बोल ना. इथे सुद्धा मी सगळ्यांचा राग सहन करायचा आणि घरी गेल्यावर सुद्धा सगळ्यांनी फक्त मलाच ओरडत राहायचं, ओरड तू सुद्धा. त्यावर लगेच नंदिनी म्हणते, तू काही खाल्लंयस का? त्यावर मात्र काव्या नंदिनीकडे बघतच राहते. तर नंदिनी म्हणत असते, काव्या मी बऱ्याच दिवसांपासून बघते की तू काही व्यवस्थित खातपीत नाही आहेस. मघाशीसुद्धा मी डायनिंग टेबलवरती तुझी जेवणासाठी वाट पाहत होते, पण तू काही आली नाहीस. मला सांग, जर तू आईच्या घरीसुद्धा काही खाऊन नसशील आली तर मी तुझ्यासाठी वरणभात घेऊन येते. त्यावर मात्र आता लगेचच काव्या ही मला काही नको आहे गं ताई, काही खाण्याची मला इच्छाच उरलेली नाही आहे असं म्हणत उठून उभी राहते.
नंदिनी तिच्या मागून जाते, तिच्या खांद्यावरती अलगद हात ठेवते आणि तिला विचारत असते, बरं मला सांग, वरण भात नको, तुझ्यासाठी चहा कॉफी यापैकी काही आणू का? आता हे सगळं ऐकून काव्या लगेचच म्हणायला लागते, ताई काय एवढं चांगलं बोलतेस माझ्याशी, त्यापेक्षा ओरड ना मला, तूही काहीतरी बोल, प्रश्न विचार. त्यावर मात्र आता नंदिनी ही तिला शांतपणे समजावून सांगत म्हणते, काव्या अगं लहान नाही आहेस तू की मी तुला ओरडू, हे बघ मोठी आहेस तू, चांगली अक्कल आहे तुला, तुला ओरडण्याची मला काहीसुद्धा गरज नाही आहे, समजलं? त्यावर मात्र आता लगेच काव्या ही काही बोलत नाही, ती गप्पच राहते. तर नंदिनी ही तिला समजावून सांगते की हे बघ, जर तुला माहेरी घरी जायचं होतं तर तू मला सांगून जायचं होतंस किंवा आईना सांगून जायचं, नाहीतर किमान पार्थना तरी सांगून जायचं होतंस. त्यावर काव्या म्हणते, पार्थना त्यांचा काय संबंध, त्यांना मी काही मानतच नाही, त्यांच्याशी माझा काहीच संबंध नाही आहे ताई. त्याबरोबर पुढे ती म्हणत असते, मी कोणालाही आन्सरेबल नाही आहे. त्यावर लगेच नंदिनी तिला समजावून सांगत म्हणते, काव्या आपली काळजी करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपण आन्सरेबल असतो, कळलं? पण ही गोष्ट तुला कधी कळणार आहे मला कळत नाही. अगं तू घरी सांगून जात नाहीस, त्यामुळे कोणी तुझ्याबद्दल काही विचारलं तर मग काहीच माहीत नसतं गं, खोटं बोलावं लागतं मग ह्या अशा वेळी मला. त्याबरोबर लगेचच काव्या नंदिनीकडे येते आणि तिला म्हणत असते, ताई खोटं बोलण्यासाठी काहीच असं नाही आहे, त्यामुळे खोटं पुन्हा बोलत जाऊ नकोस. पुन्हा जर तुला कोणी विचारलं ना की काव्या कुठे गेली आहे काय, माझ्याबद्दल कोणी काही बोललं तर एक काम कर, सरळ त्यांना सांगून टाक की काव्या घर सोडून निघून गेली म्हणून, कळलं? त्याबरोबर मात्र आता हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्काच बसतो. काव्या लगेचच तिथून आपली पर्स उचलते, मोबाईल घेते आणि तडातडा निघून गेलेली असते. आता काव्या ही घरी जाऊन आलेली असते, घरी तिला मन मोकळं करायला मिळालेलं नसतं, तिच्या मनात खूप साचलेलं असतं आणि चुकून त्याचाच राग ती इकडे नंदिनीकडे काढते. आता मात्र नंदिनीला टेन्शन आलेलं असतं आणि नंदिनी काव्याच्या या सगळ्या अशा बोलण्याचा विचार करत बसलेली असते. तर दुसरीकडे पार्थ हा खोलीमध्ये एळझाऱ्या घालत असतो आणि तो काव्याचीच वाट पाहत असतो. इतक्यात काव्या घरी आलेली असते. पार्थला काव्याची खूप काळजी वाटत असते. तो काव्याला म्हणत असतो, काव्या अहो तुम्हाला काही कळतं का हो, तुम्हाला किती मेसेजेस केले, तुम्हाला कॉल केले, मेसेजेस तुम्ही सीन करता, रिप्लाय तुम्ही देत नाही, काय चाललंय तुमचं आणि कुठे गेला होता तुम्ही एवढ्या रात्रीच्या? त्यावर लगेचच आता काव्या ही पार्थला सांगत असते, उद्या माझी टेस्ट आहे, त्यासाठी मला एक पुस्तक हवं होतं, ते आणायला मी माझ्या घरी गेले होते, कळलं की आणखी काही प्रश्न विचारायचे आहेत? आता मात्र पार्थ हा काही विचारत नाही. तर तोपर्यंत काव्या ही आपलं जे टॉवेल असतं ते ठेवण्यासाठी तिकडनं कपाटापाशी गेलेली असते. आता काव्या ही कपाटाजवळ जाताना तिने तिची पर्स, तिने तिचा मोबाईल, पुस्तक सगळं काही खालीच ठेवलेलं असतं. मग पार्थ तिने जे पुस्तक खाली ठेवलेलं असतं ते लगेचच उचलून हातात घेतो आणि बघतो तर काय, ते पुस्तक हे कोणतंही पुस्तक नसून कादंबरी असते. काव्या जवळ आल्यावर पार्थ तिला विचारतो, काय हो उद्या एक्झाम आहे ना तुमची, तुम्ही कादंबरी घेऊन आलाय घरून तुमच्या, नक्की खोटं बोलताय ना तुम्ही माझ्याशी? त्यावर काव्या म्हणते, नाही खोटं नाही बोलत आहे मी, मी माझ्या घरीच गेले होते पुस्तक घ्यायला. जर तुम्हाला माझ्यावर विश्वास होत नसेल ना तर एक काम करा, घरी कॉल करा आणि विचारून घ्या. हां, नक्की घरीच गेले होते मी. त्याबरोबर मात्र आता काव्याने चुकून गैरसमज करून घेतलेला असतो पार्थच्या बोलण्याचा. काव्या म्हणत असते, आईची आठवण आली मला, माझ्या आईला भेटावंसं वाटलं, इथे त्रास होतोय मला, जीव गुदमरतोय माझा, नको राहावंसं वाटतंय म्हणून गेले होते आईकडे. असं वाटलं होतं आईच्या कुशीत शिरावं आणि रडावं, मन मोकळं करावं, पण नाही, तेही नाही करता आलं मला, कारण आईची तब्येत खराब आहे ना, बरं नाही आहे तिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा एखादी लग्न केलेली मुलगी तिच्या माहेरून अशी अचानक जाते ना, त्यावेळेस तिला हे नाही विचारलं जात की बाळा तू कशी आहेस, तुला काही त्रास आहे का. तिला हे विचारलं जातं, तू तिकडे काही करून नाही ना आलीस, घरी काही अडचण नाही आहे ना. आणि आमच्या घरीसुद्धा तीच पद्धत आहे. एखादी मुलगी जेव्हा लग्न केलेली असते, ती तिच्या घरी जाते, त्यावेळेस का तिला विचारत नाही तू ठीक आहेस ना, तुला आमची कोणाची आठवण येत नाही ना. आता मात्र काव्या ही खूप जास्त भावूक झालेली असते, इमोशनल झालेली असते आणि ती आता खाली बेडवरती बसत पार्थला म्हणत असते, हुशार आहात ना तुम्ही, खूप शिकलेले आहात, मग तुम्हाला माझ्या मनाची पद्धत कळत नाही आहे का, काय स्थिती आहे, मेंटल स्टेबल नाही आहे मी, मेंटॅलिटी कळत नाही आहे का तुम्हाला सध्याची माझी. त्यावर मात्र आता लगेचच पार्थ हा काव्याच्या शेजारी बसतो आणि तिला सांगत असतो, रडू नका काव्या, शांत व्हा. हे बघा, तुम्ही कुठेही जा, काही करा, मला काहीच फरक पडत नाही, फक्त माझं मत एवढंच आहे की तुम्ही घरात सांगून जात जा, मला सांगून जात जा, बास. आणि मला ही गोष्टही व्यवस्थित माहीत आहे की तुम्ही मला नवरा म्हणून एक्सेप्ट करू शकलेला नाही आहात, मित्र म्हणून तुम्हाला मी आवडत नाही, पण प्लीज माझी काळजी नाकारू नका काव्या. कारण काय आहे ना, काळजीला ना जेंडर असतं ना लेबल असतं, कळलं? काळजी ही काळजी असते फक्त. आता मात्र एवढं काव्या पार्थला बोललेली असते, तडातडा भांडलेली असते जवळपास, पण तरीसुद्धा पार्थ हा काव्याबरोबर भांडत नाही, वाद नाही घालत, तर उलट तो तिला शांत व्हायला सांगतो, तिच्याशी व्यवस्थित बोलतो आणि काळजी करू नका असं सांगून तिकडनं निघून जातो. काव्याला मात्र प्रश्न पडतो की हे असं कसं शक्य आहे, मी याला एवढं बोलूनही पार्थ मला काहीच का बोलले नसतील. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी नंदिनी, जीवा, पार्थ, काव्या हे चौघजण चहा कॉफी घ्यायला बसलेले असतात. तर आता इकडे विषय हा रम्याचा असतो. तर काव्या इथे म्हणत असते की खरंच रम्यामध्ये खूप हिंमत आहे, आपलं प्रेम कबूल करायला लोकांसमोरही हिंमत लागते. त्याबरोबर जीवा म्हणतो आपल्या प्रेमाची वाट पाहायला सुद्धा हिंमत लागते. तर नंदिनी म्हणते आपलं प्रेम विसरून त्यागून समोर आलेलं प्रेम स्वीकारायला सुद्धा हिंमत लागते. त्यावर काव्या म्हणते हे त्याग वगैरे करून जी लोकं राहतात ना ती लोकं आयुष्यभर फक्त मन मारून जगतात, त्यांना कधीच सुखी होता येत नाही. आता काव्याच्या या स्टेटमेंटवरती मात्र जीवा हा गप्प राहिलेला असतो आणि तो फक्त काव्याकडे बघतच असतो. त्यावर लगेच काव्या ही त्याला म्हणत असते, काय झालं, गप्प का बसलात, पटलं ना माझं मत? त्यावर सुद्धा आता जीवा हा काव्याला काही उत्तरच देत नाही. तर बिचारा पार्थ हा प्रेम या गोष्टीवरती आपलं मत व्यक्तच करत नाही, कारण या सगळ्यापासून तो खूप जास्त दूर आहे. तर दुसरीकडे आता काव्याने जीवाला हा असा प्रश्न विचारलेला असतो, का गप्प बसलात, पटलं का माझं मत? त्यावर मात्र आता नंदिनी आणि पार्थ हे दोघंजणं त्या दोघांकडे आश्चर्यचकित होऊन बघत असतात, कारण त्यांना कळत नसतं की या दोघांचंही मत प्रेमाबद्दल हे असं का आहे. आता त्या बिचाऱ्या दोघांना काय माहीत की जीवा आणि काव्या एकमेकांना आधीपासूनच ओळखतात किंवा एकमेकावरती आधीपासून प्रेम करतात. आता त्या दोघांना यातली काहीच कल्पना नसल्या कारणामुळे ते बिचारे दोघंही एकमेकाकडे आश्चर्यचकित होऊन बघत असतात. मित्रांनो, हा एपिसोड तर इथेच संपतो, पण पाहणं तर हे इंटरेस्टिंग ठरणार आहे की आता घरच्या सगळ्यांसमोर खरं कधी येईल की जीवा आणि काव्या हे कॉलेज टाईमपासून एकमेकावर प्रेम करतात आणि ज्यावेळेस हे सगळ्यांच्या समोर येईल त्यावेळेस सगळेजण ही गोष्ट एक्सेप्ट करतील का? आणि तोपर्यंत जर जीवा हा नंदिनीवरती प्रेम करायला लागलेला असेल तर मग हे सगळ्यांच्या समोर सत्य येऊनसुद्धा जीवा आणि नंदिनी एकमेकापासून वेगळे होतील का? किंवा जीवा हा काव्याला म्हणजेच आपल्याच भावाच्या बायकोला आपली बायको म्हणून एक्सेप्ट करू शकेल का? तुम्हाला काय वाटतं ते सगळं आम्हाला कमेंट करून सांगा. कारण काव्या ही पार्थला आपला नवरा म्हणून एक्सेप्टच करत नाही, पण आता जीवाने सगळी रियालिटी एक्सेप्ट केलेली आहे. आता तो नंदिनीबरोबर जरी चांगलं राहत नसला, त्यांचं सगळं व्यवस्थित सुरळीत नसलं तरीसुद्धा त्यांच्यामध्ये सध्या काही वाईट तर नक्कीच सुरू नाही आहे, त्यांचं सगळं व्यवस्थित सुरू आहे. पण मूर्ख काव्या जी रियालिटी एक्सेप्टच करू शकत नाही आहे, एवढा चांगला पार्थ तिच्याबरोबर वागत असतानासुद्धा, तिची एवढी काळजी करत असतानासुद्धा ती फक्त पार्थबरोबर वाईटच वागते. आणि जर आता काव्याच्या ह्या अशा वागण्याला कंटाळून पार्थसुद्धा तिच्याशी वाईट वागायला लागला, तिच्याशी तुचड्यासारखं बोलायला लागला तर काय होईल? पार्थ आणि काव्या एकत्र राहू शकतील का? त्यांची लव्ह स्टोरी नक्की पुढे जाईल का? आणि जाईल तर ती कशी, काय, नक्की कसं आणि काय घडणार हे सगळं तर आपल्याला सिरियलमध्येच पाहावं लागेल. त्यामुळे पटापट सिरियलला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक एपिसोडचं नोटिफिकेशन हे पटापट मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा उत्तम पद्धतीने आनंद घेता येईल. त्याचबरोबर आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही हे कमेंटमध्ये सांगत जा, कारण प्रेक्षक म्हणून तुम्ही ज्यावेळेस तुमची मतं, तुमच्या टीका मांडता त्याच वेळेस आम्हाला पुढे आमच्या कामामध्ये आणखीन जास्त सुधारणा करून तुमच्यासाठी आणखी उत्तम व्हिडिओ बनवता येतात. त्यामुळे कमेंट करायला नक्की विसरत जाऊ नका. धन्यवाद.